नमस्कार सर्व मित्रांना. आपण रोज सकाळी उठलं की संकल्प करत असतो, काही गोष्टी ठरवत असतो, काही गोष्टी पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू करत असतो. तर असं हे ध्येय प्रत्येकाच्या मनात असतं, डोळ्यासमोर असतं, मनामध्ये असतं आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल करत असतो. तर हे ध्येय आणि त्या सं संदर्भातलं ही कविता, शीर्षक आहे ध्येय. पुरे झालं फक्त विचार करणं, पुरे झालं फक्त विचार करणं, मनात ठरवलं ते सारं कार्य कृतीत उतरायला हवं. पुरे झालं फक्त विचार करणं, मनात ठरवलं ते सारं कार्य कृतीत उतरायलाच हवं. आळशीपणा उबदार पांघरून, आळशीपणा उबदार पांघरून ते भिरकून द्यायला हवं. आळशीपणा उबदार पांघरून ते भिरकावून द्यायला हवं. झोपी गेलेल्या मनाला गदगदा हलवून जागं करायला हवं. आळशीपणा उबदार पांघरून भिरकावून द्यायला हवं. झोपी गेलेल्या या मनाला गदागदा हलवून जागं करायला हवं. उजळलीये पहाट नवी, उजाडलीये पहा पहाट नवी, चला मोहिमेवर निघायला हवं. उजाडलीये पहा पहाट नवी, चला मोहिमेवर निघायला हवं. ठरवलंय जे ध्येय मनास, ठरवलंय जे ध्येय मनाशी, ते साध्य करायलाच हवं, ते साध्य करायलाच हवं. तुम्हाला प्रेरक वाटेल अशी ही कविता आणि मनाला पॉझिटिव्हनेसचा सपोर्ट देणारी. Be positive, be active, be motivative अशा या अर्थाची ध्येय नावाची कविता तुमच्या सगळ्यासाठी सादर केली. कशी वाटली जरूर मित्रमंडळींना शेअर करा, त्यांना याच्यापासून काही प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा त्यांच्या ध्येयप्राप्तीसाठी नवी नक्कीच प्रयत्न करतील. आपले कॉमेंट्स करा, मित्रमंडळीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.